नमस्कार, मी Vanita Pitale. आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत. तर आज फ्रेश माळवा आलेलं होतं, ताजं ताजं, त्याचमुळे म्हणलं चला हिरव्या मिरच्यापासून ठेचा बनवावा. त्यासाठी मी तिळं फ्रेश करत होते. तर बघा, स्वच्छ असं माळवं आलेलं आहे. तर मी इथं 10-12 मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर, कढीपत्ता, पुन्हा लसण, टोमॅटो, शेंगदाणे आणि तीळ. तर सर्वप्रथम आपल्याला तवा गरम करून घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मिरच्या शेकून घ्यायच्या. हे बघा, मिरच्या धुवून घेतल्या आणि तेलामध्ये टाकून घ्यायच्या आणि त्या चांगल्या शेकल्या की हे बघा भाजून घ्यायच्या आणि त्यामध्ये एक टोमॅटो पण टाकायचे. टोमॅटो टाकल्यावर ठेचा मस्त लागतो खायला, आंबूस आंबूस. जवळपास मी इथं एक टोमॅटो घेतलेला आहे. यामध्ये मीठ, जिरे, कोथिंबीर, शेंगदाणे आणि आपण घेतलेले तीळ हे सगळं टाकून घ्यायचं आणि मस्त शेकून घ्यायचं. हे असं सगळं व्यवस्थित भाजून घेतलं की तिळाचा चांगला खमंग वास येऊपर्यंत हे सगळं भाजून घ्यायचं. आता हे सगळं भाजलं की आपल्याला खलबत्त्याच्या साहाय्याने कुटून घ्यायचं. खलबत्त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून आपल्या ठेचा चवीला बरोबर होईल. पूर्ण असं हे बघा एकजीव करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आता काय करायचं, आपल्याला परत ह्या ठेच्याला फोडणी द्यायची. तव्यावर तेल टाकायचं, मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकून परत ह्याला भाजून घ्यायचं तेलामध्ये, जसा चटका द्यायचा. हे बघा किती छान ठेचा झालाय. आता हे ठेचा आपण पोळी किंवा भाकरी बरोबर खाऊ शकतो. आता मी माझ्याकडे एक शिळी पोळी होते, त्यावरच मी हे ठेचा घेतला. शिळ्या पोळीबरोबर तर एकदम झक्कास लागत होता आणि खायला चालू केलं. त्याचबरोबर आज बाजार असल्यामुळं मटकी आणली होती, मग त्या मटकीपासून आम्ही भेळ बनवली. तर कसा वाटला माझा ठेचा सगळ्यांना नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि तुम्ही पण असा ठेचा ट्राय करा. बाय बाय सर्वांना.